नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आहे रविवार, तर आज आम्ही बनवतो आहे चिकन. तर ईश्वरी इथे मस्ती करते, तर तुम्हाला चिकन दाखवतो. तर हे चिकन आणलंय ईश्वरीने. ईश्वरीने काय आणलंय?
चिकन. मी मोठी डाई आणणार.
तू मोठी झाली मग आता कोणी आणलं?
आता तू आणलंय.
हां ओके. सो चला याला मॅरिनेट करू. तर मी चहा पितोय, ईश्वरीने चहा पिली. हां
आणि मी
आंघोळ घाललं त्याका मग खाय.
हां
नको
हां हां ठीक आहे,
नको घालू, नको
असंच. चलो चलो आंघोळ करायला चला.
नको.
तर हे चिकन साफ करून ठेवलं आहे. आता याला आले लसूणची पेस्ट, जिरा पावडर, धना पावडर आणि हळद, लाल तिखट म्हणजे आपला मालवणी मसाला आणि मीठ टाकून घेऊ आणि मॅरिनेट करत ठेवू. त्यानंतर मग कांदा आणि वगैरे भाजून घेऊ. तर आज आले लसणाची पेस्ट बनवली नाही, तर पार्सल म्हणजे जे पॅकेट भेटतं तेच घेऊन आलो. वेळ नव्हता आणि वाजले आता 12. सो चलो आपण करून घेऊ. आणि उद्या मतदान देखील आहे, सो सर्वांनी मतदान नक्की करा. सो हे बघा, आले लसूणची पेस्ट, धना पावडर, जिरा पावडर म्हणजे आणि त्यानंतर मग हळद आणि मग मीठ, हे सगळं वेगवेगळं मी टाकून घेतलं जेणेकरून तुम्हाला दाखवता येईल. आणि आता मग आपण आपला मालवणी मसाला टाकू आणि मग मिक्स करून ठेवू. ते मॅरिनेट करून ठेवलं आहे मालवणी मसाला लावून. आणि मग इथे आता कांदे कापून घेऊ. खोबरं वगैरे ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे. तर आता कांदा भाजून घेऊ आपण वाटपासाठी. तर वाटपासाठी इथे कांदा आणि खोबरा भाजून घेतलेला आहे, हे वाटपासाठी आणि हे फोडणीसाठी. तर आता हे सर्व मिक्सरला लावून घेऊया. तर आता हे वाटून वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. चिकन देखील मॅरिनेट झाले आणि हे आता फोडणीला ठेवलं आहे. आणि नंतर चिकन झाल्याच्या नंतर कोथिंबीर. सो सर्व सामान आता रेडी आहे. आपण आता चिकन फोडणीला घालायला घेऊ. तर चला आता फोडणीला घालून घेऊ. आणि इथे गरम पाणी ठेवणार आहे. आणि मग आता इथे तेल टाकून घेतो. पहिला गॅस पेटवून घेतो. तेल टाकलं आहे, आता फोडणीला टाकून घालून घेऊ, म्हणजे कांदा वगैरे जे आहे ते. तेल आता थोडं तापलं आहे.
तर कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपण मस्तपैकी फिरवून घेऊया याला. आता हळूहळू कांद्याचा कलर बदलतोय आणि पाणी देखील गरम होते. आता हा 2 चमचे मसाला टाकून घेऊ. त्यानंतर मग याच्यात वाटप टाकून घेऊ. थोडा वेळ गेला गरम होऊ दे. आता याच्यात वाटप टाकून घेतलं आहे, थोडं मिक्स करून घेऊया. पाणी गरम झालं आहे तर आता गॅस काढून घेऊ त्याचा. तर आता हे झालं आहे मस्तपैकी गरम. आता मग याच्यामध्ये आपण हे चिकन टाकून घेऊ. हे चिकन टाकून घेऊया आता याच्यामध्ये. हे आता मिक्स करून घेऊया याच्यामध्ये थोडं. त्यानंतर मग पाणी टाकायचं आहे. तर आता हे मिक्स करून झालं तर आपण थोडं 4-5 मिनटं याला टाकून ठेवू आणि त्यानंतर मग पाणी वगैरे घालू. जेवण बनवते, काय बनवते ग?
जेवण
काय जेवण?
आणि मुलाची भाजी.
कसली?
मुलाची भाजी.
मुंगळ्यांची शी
हा. आणि मी मक्की बनवते.
मटकी बनवते.
हा.
तर आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ.
तर आता पाणी टाकून घेतलं, आता थोडा वेळ 15-20 मिनटं शिजवून घेऊ. तुम्हाला जर चवीनुसार मीठ टाकायचं तर टाकू शकता. तर आता शिजत ठेवलं आहे. जेवण झालं? झालं का तुझं जेवण?
हा आलू आहे.
हे काय
मक्कीची भाजी.
काय करते?
जेवण. मी ना मक्कीची भाजी बनवते. तर आई आली आहे.
चिकन मस्तपैकी शिजलंय, तर तुम्हाला टेस्ट करून मी नंतर शेवटी सांगतो. आता चिकन झालंय मस्तपैकी, कोथिंबीर टाकून घेऊया. तर चला जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. कशी वाटली नक्की सांगा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मतदान नक्की करा. बोल
आणि स्नान कधी
बाय.
बाय.